Genius Kids a preschool व आदित्य इंग्लिश मीडियम स्कूल रावेर येथे आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा व पालखी उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला.
क्रांतिकारी जय भीम. मी आनंद बाविस्कर, निळे निशाण संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. गेल्या 15 दिवसापासून जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय चोपडा या ठिकाणी काही डॉक्टरांच्या दिरंगाईमुळे जे रुग्णांना त्रास झाला, जे रुग्णांची हेळसांड झाली, काही चुकीचे प्रकार या ठिकाणी घडले, त्याच्या निषेधार्थ संघटनेच्या वतीने संघटनेच्या तालुका अध्यक्ष अनिताताई बाविस्कर, शहराध्यक्ष बबिताताई बाविस्कर, तसेच दीपक बाविस्कर, प्रवीण करनकाळ, विकास सोनवणे, रतन शिरसाट,
या दिंडीमध्ये नर्सरी ते 9वी पर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्व विद्यार्थी वारक्यांच्या वेशभूषेत उपस्थित होते. विठ्ठलाच्या वेशभूषेत तन्मेश नरवाडे व रुक्मिणीच्या वेशात दिशा चव्हाण या विद्यार्थ्यांचे पूजन व पालखीचे पूजन संस्थेचे चेअरमन श्री हेमंत झटकार सर व शाळेच्या मुख्याध्यापिका सविता सावळे मॅडम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक्षण तर आवश्यक आहेच, परंतु शिक्षणासोबत सण, संस्कृती, परंपरांचे रक्षण करणे व महत्त्व जाणून घेणे हे देखील राष्ट्रहिताच्या दृष्टीने तितकेच महत्त्वाचे ठरते.
कल्पना आयरे, नंतर अनिताताई वर्डे या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक
असाच वैष्णवांचा जणू कुंभमेळा ठरावा असा हा आषाढी एकादशीचा पंढरपूर नगरीतील उत्सव जिनियस किड्स अ प्री स्कूल व आदित्य इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी रावेर वासियांना पंढरपुरातील अनुभूती देण्याचा प्रयत्न केला.
आंदोलन सुरू केलं. गेल्या 15 तारखेला सुद्धा 15 जुलैला भर पावसात सर्व पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं आणि आज त्या आंदोलनाला कुठंतरी यश आलेलं आहे. जे दिरंगाई करणारे डॉक्टर होते त्यांना या ठिकाणाहून कार्यमुक्त केलेलं आहे आणि या ठिकाणाहून चौकशी करून सिव्हिल सर्जन यांच्याकडे
या वारकरी दिंडीतील विठ्ठल रुक्मिणी हे सुद्धा आकर्षण ठरले. बालदिंडी सोहळा व पालखी उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
पाठवलेली आहे. आता आज 19 जुलै 2024 रोजी पुन्हा संघटनेच्या वतीने आंदोलन होतं, परंतु या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक सुरेश पाटील, डॉक्टर सुरेश पाटील यांनी लेखी स्वरूपात या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना पत्र दिलं की जे दिरंगाई करणारे डॉक्टर आहेत, एकाची चौकशी चालू आहे, एकाला कार्यमुक्त केलं, असं त्यांनी लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की चौकशीचा अहवाल वरिष्ठांकडून आल्याबरोबर त्या अहवालाची एक प्रत तुमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सोपवण्यात येईल. आज पुन्हा संघटनेच्या वतीने त्यांना एक पत्र दिलेलं आहे की आज जे आंदोलन या ठिकाणी होतं 19 जुलै रोजी, ते त्यांच्या लेखी पत्रामुळं ते तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. परंतु येत्या 23 तारखेला पुन्हा ज्या डॉक्टरांमुळं रुग्णांची हेळसांड झाली, गर्भवती महिलेला या ठिकाणाहून रेफर केलं, तर त्या डॉक्टरांच्या विरुद्ध कारवाई झाली पाहिजे, त्यांना निलंबित केलं पाहिजे, अशी संघटनेची मागणी आहे. म्हणून येत्या 23 तारखेला पुन्हा संघटनेचं आंदोलन या ठिकाणी होईल. आज आमच्या पदाधिकाऱ्यांनी जे आंदोलन केलेलं होतं त्याला यश आलं. चोपडा तालुक्यातील जे गोरगरीब आहे त्यांच्या सुखसुविधेकरता संघटनेने आंदोलन केलेलं होतं. यापुढे कुठल्याही दवाखान्याच्या बाबतीत संदर्भात कुठल्याही तक्रारी असल्या, काही गरज भासली तर आमचे दीपक भाऊ हे रात्रंदिवस कुठल्याही रुग्णांकरता खूप धावपळ करतात. याच्या पुढेही काही अडचण असली तर तात्काळ संघटनेच्या लोकांना संपर्क करा.
आणि येत्या 21 तारखेला याच करता त्याच अनुषंगाने की आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्या अनुषंगाने आम्ही 21 तारखेला संघटनेची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तर शासकीय विश्रामगृह या ठिकाणी संघटनेची बैठक आहे. ज्या तरुणांना या सामाजिक कार्यात निळे निशाण संघटना ही कुठली राजकीय संघटना नाही, या संघटनेचा राजकारणाशी संबंध नाही, म्हणून ज्या तरुणांना या सामाजिक संघटनेत भाग घ्यायचा असेल, सामाजिक कार्य करायची आवड असेल, त्यांनी या संघटनेत सहभागी व्हावं. नवीन लोकांची, पदाधिकाऱ्यांची नियुक्ती 21 तारखेला करण्यात येणार आहे. तरी 21 तारखेला दुपारी 2 वाजेला या ठिकाणी संघटनेची बैठक आहे आणि 23 तारखेला संघटनेचं आंदोलन आहे. तरी सर्वांनी चोपडा तालुक्यातील नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि काही अडचण आल्यास संपर्क साधावा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय कांशीराम, जय निळे निशाण.